तर नोटबंदीनंतर दहशतवाद संपेल अशा वल्गना केल्या गेल्या, सरकारनं स्वतःची चूक मान्य करावी असं वक्तव्य विजय वडेट्टीवार यांनी केलेलं आहे. तसंच सरकारनं कठोर पावलं उचलावीत असं सुद्धा विजय वडेट्टीवार यांनी म्हटलेलं आहे. हे सरकारचं अपयश आहे. काल जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये झालेला हा दहशतवादी हल्ला हे सरकारचं अपयश आहे अशी टीका वडेट्टीवार यांनी केंद्र सरकारवर केलेली आहे. आणि पुरेशी सुरक्षा ठेवणं हे सरकारचं काम होतं, मात्र ते केलं गेलं नाहीये असं सुद्धा विजय वडेट्टीवार यांनी म्हटलेलं आहे.
पहलगाम येथे झालेला दहशतवाद्यांचा भ्याड हल्ला याचा सर्वप्रथम आम्ही निषेध करतो. खरं तर हा भारतीयावरचा हल्ला आहे, भारत देशावरचा हल्ला आहे असं आम्ही समजतो. ज्या पर्यटकांना ज्या पद्धतीनं या दहशतवाद्यांनी शहीद केलं, हे खरं म्हणजे इथे राजकारणाचा विषय नाही, पण हे इंटेलिजन्सचं फेल्युअरच आहे. तेथील दहशतवाद अलीकडे झालेल्या ज्या काही घटना आहेत आणि वारंवार तिथे दहशतवाद्यांकडून जे हल्ले होत आहेत आणि निष्पाप पर्यटकांचा बळी केला जातोय, त्यांना शहीद केला जात आहे, या संदर्भात मला वाटतं की सरकारचं अपयश आहे आणि इंटेलिजन्सचं फेल्युअर आहे, हे मान्यच करावं लागेल.